रामकृष्ण माऊली. ज्ञानेश्वरी पारायण, अध्याय दुसरा, भाग आठवा. मग संजयो म्हणे राया ते ऐक तो पार्थु तेथे शोकाकुल रुदनाते करितु असे. ते कुळ देखुनिया समस्त स्नेहे उपनले अद्भुत. तेणे धुवले जसे चित्त कवणेतरी जैसे लवण जळे झंबळे ना तरी अभ्र वाते हाले. तैसे स्थिरपरी विरमले हृदयी तयाचिया. म्हणोनिया कृपा आकळिला दिसतसे अति कोमलिया. असा कर्दमे रूपाला राजहंस तयापरी तो पंडुकुमरू हा हे अति जेजुरू. देखुनिया श्रीयुधरू काय बोले. म्हणे अर्जुना आधी पाहे ते उचित काय येई ठायी तू हे काय करीत आहेसी. तू सांगे काय झाले काय उणे आले करिता काय ठेले. देखू काहिमा तू अनुचित चित्त नेंदिसी धीरू काही न सांडिसी तुझे नामे अपयशी. चित्त नेंदिस धीरू तू न सांडिसी तुझे नामे अपयशी. दिशी लघिजे तू शूरवृत्तीचा ठाऊ क्षत्रियामाजी राऊ. तुझिया लाठेपणाचा आऊ तेही लोकी. तुवा सामग्री हरू जिंकिला निवांत कवचाचा ठाऊ पडिला. पावांडा तुवा केला गर्ववीस. पाहता तुझिनी पांडे दिसे त्रैलोक्यही थोडके. ऐसे तू सत्व चोखडे पार्था तुझे. तो तू के आजी येई सांडुनिया वीरवृत्ती तेही. अधोमुख रुदनाते करितु आहासी. विचारी अर्जुन की करुण्य कीजिसी दीनु सांग पा अधराके. भानु पराक्रमे अधि ना तरी पवनु मेघासी बेही. हा अमृतासी मग आहे पाहे पा इंधनाची गळोनिया जाये पावकाते. लवणेचिया जन वीर संसर्गे काळकूट मरे सांग पा महा फीर. दुर्धरे गिळिजे काये सिंहासी झोंबे कोल्हा ऐसा अपीत.
आधी के जाहला परी तो ता साच केला आजी येथ. म्हणोनिया आवर्जुनी अर्जुना. जेणे चित्त देसी या हीना. वेगी धीर करू निर्णिया मना. सावधू होई सांडी हे मूर्खपण. उठी न धनुष्य बाण समग्री हे कवन करुनिया तुज. हा गा तू जाणता तरी तू विचारिशी का आता. सांगे झुंजावयासी सदापया उचित काई. हे असची कीर्तीसी नाशू आणि परी त्रिकाशी अपभ्रंशू. म्हणे जगा त्रिवासू अर्जुना ते. म्हणोनिया शोकू न करी तू पुरता धीरू धरी. तो शोचिता अवहरी पांडुकुमार. तुज नव्हे हे उचित येणे नासिले झोंजले बहुत. तू जेजुनिसी वीर हाती विचार. येणे संग्रामाचिया आसे. ऐथ कृपाळुपण नुपकरे. हे आताचिया काय सोयरे जाहिले तू आधीचिया काय नेणसी. तो गोत्रज गोळखी याची काय करिशी अतिशो आता. आजिते हे झुंज काय जन्म नवल तुज. हे परस्पर तुम्हा व्याजे सदाची आधी. तरी आता काय झाले काई स्नेह उपनले. ते नेणजी कुडे केले अर्जुना तवा. महाधरीतल्या ऐसे होईल ते अखंड प्रतिष्ठा जाईल. आणि परलोकही अंतरले एहे कैसे. हृदया ढेलेपण येथ कियायासी नव्हे कारण. जे हे सामग्री परिवर्तन जाण क्षेत्र यासी. ऐसिनिया तो कृपावंत नाना परी ऐसे शिकवितू. हे ऐकती पांडुसुत काय बोले. देवा हे येतुलेवरी बोलावे न लगे अवधारी. आधी तू विचारी सामग्री हा. हे झुंज नव्हे प्रतापू येथ परिवर्तिला दिसू बोधू. हा घडला लिंगभेदू ओढला आम्हा. देख मातापितरे आची जिती सर्वस्व तोषू पावविली.
तेये ठायीके विधिजती आपुलिया हाती. देव संत वृद्ध नमस्करिजे का घडे तरी पूजजे. हे वाचुनिया केवी निंदिजे स्वये वाचा. तो गोत्र गुरु आमुचे हे पूजनीय आम्हा नियमाचे जम. भीष्म द्रोणाचे वर्तसे यांचे लागी मने वीरू आम्हा स्वये न शोके धरू. तया प्रत्यक्ष केवी करू घातु देवा. वीर जळे हे यायला येथ आवेसिया हेची काय झाला. जे जे त्यांच्या वधी अभ्यासिले मिरविले आम्हा. आम्ही. मी पार्थू द्रोणाचिया केले तेणे धनुर्वेदु मज दिधला. तेणे उपकारे काय आम्हा भारेला वधी तया ते. जेथीचिया कृपा लाहिजे वरू तेथीचिया मने व्यभिचारू. तरी काय भी भस्म रुस अर्जुन म्हणे. देव समुद्र गंभीर ऐकिजेया वीर तोही आचार देखिजे. परी मोक्ष मनी नेणिजे द्रोणाचिया हे अपार हे गगन. वीर तयाही होऊन मनी. परी अगाध भले गहन हृदयाचे. वीर अमृतही विटे की कळवेशी वज्रही फुटे. परी धर्म न लाटे विकरविलाती. सहस्त्रालागी माय म्हणे ते केरू होय. परी कृपा ते मृत आहे द्रोणी येई. या करुणाचिया आधी सकल गुणाचा निधी विद्यासिंधू निरवधी. अर्जुन म्हणे हा येणे माने महतु वीर आम्हा लागी कृपावंतु. आता सांग पा येथे गातु चित्तु येईल. ऐसे हे रणी वधावे मन आपण राज्यसुख भोगावे. ते मना ये आघावे जीवितसे. हे येणे मनी धुरंधर ते जे लाही होऊन भोग सदर. हे असतु येथवर भिक्षा मागता भली ना तरी देशु त्यागे जाईली. का गिरिकंदर सेविजे परी भल. या परी देशा त्यागी जाईजे ते गिरिकंदर सेविजे. परी शस्त्र आता न धरिजे इयावरी. देवा नवनिशातिशरी आवरोनिया याच्या जिवारी. भोगे गिवरासे रुधिरी बुडाले जे. जे काढुनिया काय कीजिती लिप्त केवी सेविजिती. मज नये उत्पत्ती याची लागिया. जैसे अर्जुन तेथे अवसरी म्हणे उत्पत्ती याची लागी. ऐसे अर्जुन तेये अवसरी म्हणे श्रीकृष्ण अवधारी. परी ते मना नेयेची मरुरी. ऐकनिया हे जाणोनिया पार्थु बिहाला मग पुनरपि बोले लागला. म्हणे देवा का चित्त या बोला देतीचिया. एरवी माझ्या चित्त जे होते ते मी विचारुनिया बोलिलो येथ. परी नेके कायुपाय रोते ते तुम्ही जाणा. ऐसे वीर आजीसी ऐकिजे आणिया बोलिया प्राणु सांडिजे. जे येथ सामग्री व्याजे उभा आहाती आत्ता ऐसी याचिया वधावे की येथेवरुनिया निघावे. हे दोन्ही माझी बरवे नेणो आम्हा. आम्ही काय उचित ते पाहता न स्फुरे येथ. हे मोहे येणे चित्त व्याकुळ माझे. तिमिरावरुधु जैसे दृष्टीचे तेज भ्रशे. मग पाहीच असता न दिसे वस्तु जात. देवा तैसे मज झाले जे मन जे भ्रांती ग्रामिले. आत्ता काय हित आपुले तेही नेणे. तरी कृष्णा तुवा जाणवे निकी ते आम्हा सांगावे. जे सखा सर्वस्व आघवे आम्हासी तू. तू गुरु बंधु पिता तू आमुचिया इष्टदेवता. तूचि सदा रक्षिता आपदी आमुते.